तुम्ही Akarsh ME हे आंब्याच्या फळमाशीसाठी वापरलं असं आम्हाला निरोप आला, आम्ही तुम्हाला भेटायला आलो.
हो. बरोबर.
तर हे जेल आपण लावायचं कसं ते आपण बघूया. आता आपले एका एकरमध्ये साधारणतः चाळीस ते पन्नास झाडं असतात. ह्या अडीचशे ग्रॅमचं हे जेल आहे, पाऊच आहे, ह्याच्यामध्ये दहा मिली फिप्रोनिल घालणं आवश्यक आहे.
हो. बरं. हो. अच्छा. बरं.
तर आपण हे डायरेक्ट आता लावून दाखवू, हे लावायचं कसं ते.
बरं.
आता हे बेचकं आहे, हे महत्त्वाचं आहे.
हं.
तर ह्या बेचक्यामध्ये आपल्याला एवढंच लावायचं आहे.
अच्छा, म्हणजे
हे असं लावलं की दुसरा ठिपका आपल्याला आपण आता त्यानंतर तिसरा ठिपका इथं एवढा पुरेसा आहे.
पुरेसं.
आपण तीन ठिपके लावले, चार ते पाच ठिपके एका झाडावर.
हा आणि क्वांटिटी एवढी.
कारण काय होतं, आपल्या क्वांटिटी एवढी पाहिजे.
बरं.
कारण काय होतं, आपल्या झाडाचा आकार मोठा आहे, त्या आकाराला पुरेल एवढे डॉट ह्याच्यात पाहिजे.
बरं.
एका एकरामध्ये आपल्याला दोनशे ते अडीचशे ठिपके
मग आता समजा एका एकरामध्ये चाळीस ते पन्नास झाडं असतात, चाळीस ते पन्नास झाडांमध्ये किती झाडांना लावायचं?
पन्नास झाडांना पूर्ण लावायचं. इथे इथं लावताना कोकण भागामध्ये लावताना आपल्याला पन्नासच्या पन्नास झाडांना लावायचं.
पूर्ण लावायचं.
पन्नास झाडांना पाच डॉटप्रमाणे अडीचशे डॉट झाले.
मग यातनं.
याकडे नर आणि मादी माशा दोन्ही येणार, हे जेल खाऊन मरून जाणार.
बरं.